Disclaimer: Naik Trading Academy, Mr. Vaibhav Naik M.Com, B.Ed आणि JAIIB आहेत, मात्र सेबी नोंदणीकृत नाही. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहिती देण्याच्या उद्देशाने तयार केलेला आहे आणि कोणताही गुंतवणूक सल्ला देत नाही. स्टॉक market आणि फ्युचर्स ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जोखीम असते आणि भूतकाळातील परतावा भविष्यातील परताव्याची हमी देत नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य वित्तीय सल्लागारांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती शिक्षणासाठी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीसाठी शिफारस म्हणून घेऊ नये. ट्रेडिंग म्हणजे फक्त चार्ट पाहणे, खरेदी विक्री करणे किंवा नफा कमावणे नाही, तर त्यामागे तुमची मनोवृत्ती आणि शिस्त खूप मोठी भूमिका बजावते. केवळ स्ट्रॅटेजी किंवा इंडिकेटर पुरेसे नसून स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे ही खरी ट्रेडिंगची किल्ली आहे. जेव्हा आपण मन स्थिर ठेवून शिस्तबद्ध पद्धतीने बाजारात निर्णय घेतो, तेव्हा दीर्घकाळात नफा कमावण्याची शक्यता जास्त असते. हाच विषय आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. ट्रेडिंग सुरू करण्यापूर्वी तुमच्याकडे ठोस प्लॅन असणे खूप गरजेचे आहे. कोणत्या स्टॉकमध्ये प्रवेश करायचा, कोणत्या किंमतीला विकायचे, किती नफा घ्यायचा आणि किती तोटा सहन करायचा हे आधीच लिहून ठेवा. एकदा तुम्ही प्लॅन बनवला की भावनांच्या आधारे अचानक निर्णय घेण्याची गरज राहत नाही. उदाहरणार्थ, एखादा स्टॉक अचानक वाढला किंवा घसरला तरी तुम्ही घाईघाईने खरेदी किंवा विक्री करणार नाही. ठरलेल्या नियमांनुसार काम केल्याने शिस्त लागते आणि भावनांवर ताबा राहतो. स्टॉप लॉस म्हणजे नुकसान मर्यादित ठेवण्याचे सर्वात मोठे साधन. जेव्हा तुम्ही ट्रेडिंग करता तेव्हा तुमच्याकडे नेहमी एक स्टॉप लॉस असावा. हे ठरवलेले स्टॉप लॉस तुमच्या तोट्याला मर्यादा घालते आणि भावनिक निर्णय घेण्याची गरज कमी करते. अनेक ट्रेडर्स स्टॉप लॉस न ठेवता जास्त तोटा सहन करतात, कारण त्यांना कदाचित परत वाढेल अशी आशा असते. हीच आशा म्हणजे भावनांचे परिणाम. स्टॉप लॉस वापरल्याने नुकसान मोठे होत नाही आणि तुम्ही मानसिकदृष्ट्या स्थिर राहता. थोडा अजून नफा मिळवू हा विचार ट्रेडिंगमध्ये घातक ठरतो. एकदा ठरवलेला टार्गेट गाठला की पोझिशन बंद करणे हे शहाणपणाचे लक्षण आहे. लोभामुळे अनेकदा ट्रेडर्स नफा घेण्याऐवजी स्टॉक आणखी वाढेल अशी वाट पाहतात आणि नफा हातातून जातो. शिस्तबद्ध पद्धतीने टार्गेटला चिकटून राहिल्यास भावनांवर नियंत्रण ठेवता येते. लक्षात ठेवा, ट्रेडिंगमध्ये सातत्यपूर्ण छोटे नफा महत्त्वाचे आहेत, एकाच वेळी मोठा नफा नव्हे. बाजार पडला की अनेकजण घाबरून लगेच पोझिशन क्लोज करतात. भीतीमुळे घेतलेले निर्णय बहुतेकदा चुकीचे ठरतात. उदाहरणार्थ, 2% तोटा झाला म्हणून विक्री केली आणि काही वेळाने बाजार परत वर गेला तर नुकसान नुसतेच मानसिक त्रास वाढवते. अशा वेळी आपला प्लॅन, स्टॉप लॉस आणि रिस्क मॅनेजमेंटवर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. अनुभव आणि सरावानेच भीतीवर मात करता येते. रिस्क मॅनेजमेंट म्हणजे आपल्या भांडवलाचे रक्षण. एका ट्रेडमध्ये आपल्या एकूण भांडवलाच्या जास्तीत जास्त 1 ते 2% रिस्क घ्या. यामुळे एखाद्या चुकीच्या ट्रेडमुळे मोठे नुकसान होत नाही. छोटे नुकसान मानसिकदृष्ट्या सोपे वाटते आणि आपण शांतपणे पुढच्या संधीवर लक्ष केंद्रित करू शकतो.
रिस्क कंट्रोल नसल्यास भीती आणि लोभ वाढतात. त्यामुळे योग्य रिस्क मॅनेजमेंट हे भावनांवर नियंत्रण ठेवण्याचे प्रमुख साधन आहे. अनेक लोक एका दिवसात करोडपती होण्याचे स्वप्न पाहतात, पण ट्रेडिंग ही हळूहळू नफा मिळवण्याची प्रक्रिया आहे. अवास्तव अपेक्षा ठेवल्यास प्रत्येक छोट्या हालचालीवर तुमच्या भावना हलतात. वास्तविक अपेक्षा ठेवल्यास लोभ आणि भीती दोन्ही कमी होतात. सतत छोटे छोटे नफा मिळवून भांडवल वाढवणे हेच खरी यशाची गुरुकिल्ली आहे. लक्षात ठेवा, ट्रेडिंग म्हणजे मॅरेथॉन आहे, स्प्रिंट नाही. धीर आणि सातत्य हीच खरी शस्त्रे आहेत. तुम्ही केलेल्या प्रत्येक ट्रेडची नोंद लिहून ठेवा. प्रवेश कधी केला, स्टॉप लॉस किती ठेवला, टार्गेट काय ठरवले आणि प्रत्यक्षात काय झाले. या जर्नलमुळे तुम्हाला तुमच्या चुका समजतात आणि पुढच्या वेळी सुधारणा करता येते. हे आत्मपरीक्षण भावनांना काबूत ठेवायला मदत करते, कारण तुम्हाला तुमचे पॅटर्न लक्षात येतात. जर्नल लिहिणे म्हणजे स्वतःलाच आरसा दाखवणे. यातून तुमच्या ट्रेडिंग मनोवृत्तीचे खरे चित्र दिसते. भावना कमी करण्यासाठी स्वतःसाठी एक ठराविक सिस्टीम तयार करा. उदाहरणार्थ, मुव्हिंग ॲव्हरेज क्रॉस ओव्हरवरच ट्रेड करायचे ठरवले, तर प्रत्येक वेळी त्याचाच वापर करा. नियमांनुसार केलेला ट्रेडिंग निर्णय भावनांवर अवलंबून राहत नाही. एकदा सिस्टीम तयार झाली की ती माझ्यासाठी काम करते यावर विश्वास ठेवा. वारंवार बदल करण्याची गरज नाही. लक्षात ठेवा, सतत सिस्टीम बदलणे म्हणजे भावनांच्या आधारे निर्णय घेणे, जे दीर्घकाळात घातक ठरते. नियम एकदा ठरवले की त्यांना काटेकोरपणे पाळा. आज थोडे वेगळे करून बघू असा विचार भावनांमुळे येतो आणि चुका घडतात. शिस्तीने केलेले ट्रेड दीर्घकाळात नफा देतात आणि मन शांत ठेवतात. ट्रेडिंगमधील शिस्त म्हणजेच तुमच्या भावनांवर ताबा ठेवण्याचा सर्वात खात्रीशीर मार्ग आहे. शिस्त नसल्यास सातत्य राखता येत नाही. सातत्य नसल्यास नफा टिकत नाही. शिस्त म्हणजे नियम, धैर्य, संयम यांचे मिश्रण. ट्रेडिंगमध्ये नुकसान अपरिहार्य आहे. प्रत्येक वेळी नफा होईल ही अपेक्षा चुकीची आहे. तोटा झाला तरी शांत राहून पुढचा ट्रेड चांगला कसा करायचा यावर लक्ष केंद्रित करा. लॉस स्वीकारण्याची क्षमता वाढली की भावनिक तणाव कमी होतो. लहान लॉस म्हणजे शिकवण, मोठा लॉस म्हणजे इशारा. दोन्हीही भावनिक नियंत्रण शिकवतात. लॉस म्हणजे अपयश नव्हे, ते शिकण्याची संधी आहे. लॉस स्वीकारणे म्हणजे पुढचा मोठा नफा मिळवण्यासाठी तयार राहणे. सतत ट्रेडिंग करण्याची सवय म्हणजे ओव्हरट्रेडिंग. हे बहुतेकदा लोभामुळे किंवा मागील लॉस भरून काढण्यासाठी केले जाते. ओव्हरट्रेडिंगमुळे चुका वाढतात आणि तणाव वाढतो. दररोज मर्यादित ट्रेड घ्या. कमी ट्रेड पण योग्य ट्रेड हेच यश मिळवून देतात. जास्तीचा लोभ टाळा. ओव्हरट्रेडिंग म्हणजे मानसिक थकवा आणि आर्थिक तोटा. क्वालिटी ट्रेड महत्वाचा, क्वांटिटी नव्हे. सलग नुकसान झाल्यावर ट्रेडिंग थांबवा आणि थोडा ब्रेक घ्या. भावनिक ताण कमी झाल्यावर पुन्हा ताज्या मनाने सुरुवात करा. प्रत्येक वेळी बाजारात असणे गरजेचे नाही. कधी कधी थांबणे हेच योग्य असते. ब्रेक घेतल्याने मन आणि मेंदू दोन्ही रिसेट होतात, पुढचा निर्णय जास्त स्वच्छ होतो.
थांबण्यामुळे चुकीचे निर्णय टाळता येतात. ब्रेक घेतल्यावर आत्मविश्वास परत मिळतो. मानसिक स्थिरता ठेवण्यासाठी ध्यान आणि श्वसनाचे व्यायाम उपयोगी पडतात. शांत आणि रिलॅक्स झाल्यावर निर्णय अधिक तर्कशुद्ध घेतले जातात. मानसिक संतुलन टिकवल्यास भावनांवर सहज नियंत्रण ठेवता येते. दिवसातून फक्त 10 मिनिटे ध्यान केल्याने ट्रेडिंगमध्ये मोठा फरक पडतो. ध्यानामुळे मानसिक स्पष्टता आणि आत्मनियंत्रण वाढते. यामुळे ट्रेडिंग करताना घाईगडबड कमी होते. ट्रेडिंग करताना ट्विटर, टेलिग्राम, व्हॉट्सॲप ग्रुप्स यांचा अतिवापर करू नका. प्रत्येक बातमीला प्रतिक्रिया दिल्यास मन विचलित होते. स्वतःच्या विश्लेषणावर आधारित निर्णय घ्या. दुसऱ्यांच्या सल्ल्यावर न चालता स्वतःचा अभ्यास केल्यास भावनिक स्थैर्य टिकते. अफवा आणि चुकीची माहिती तुमच्या मनाला हलवते. योग्य माहिती हीच खरी ताकद आहे. छोटा नफा मिळाला तरी त्याची कदर करा. त्यामुळे आत्मविश्वास वाढतो. मोठा नफा हवा या भावनेतून होणारा लोभ कमी होतो. सातत्यपूर्ण छोटे नफा हेच मोठ्या यशाचे पायाभूत असतात. सातत्याने छोटे यश साजरे करणे हे मनाला सकारात्मक ठेवते. लहान यशाची नोंद ठेवा आणि पुढच्या वाटचालीसाठी प्रेरणा घ्या. यशाचा प्रवास पायऱ्यांनी होतो, उड्या मारून नाही. संपूर्ण पैसे एका स्टॉकमध्ये लावल्यास भावनिक ताण वाढतो. विविध स्टॉक्स किंवा सेक्टर्समध्ये गुंतवणूक केल्यास तोटा कमी होतो. डायव्हर्सिफिकेशनमुळे आत्मविश्वास वाढतो आणि भावनिक अस्थिरता कमी होते. सर्व अंडी एका टोपलीत ठेवू नका, हा नियम ट्रेडिंगमध्ये कायम लक्षात ठेवा. विविधीकरणामुळे जोखीम आपोआप कमी होते. त्यामुळे मन स्थिर राहते आणि ताण कमी होतो. तुम्ही का ट्रेडिंग करत आहात हे स्पष्ट करा. अतिरिक्त उत्पन्न, दीर्घकालीन गुंतवणूक की फुल टाइम ट्रेडिंग. ध्येय स्पष्ट असेल तर निर्णय घेताना भावनांना कमी वाव मिळतो. ध्येय स्पष्ट असेल तर प्रत्येक निर्णय त्याच्याशी सुसंगत घेतला जातो. ध्येय ठरवल्याने फोकस वाढतो. फोकस असेल तर भावनिक चुका कमी होतात. संपूर्ण दिवस बाजारात बसणे आवश्यक नाही. स्वतःसाठी योग्य वेळ निवडा. उदाहरणार्थ, सकाळचे पहिले 2 तास अधिक व्होलाटाईल असतात. एकदा वेळ निश्चित केल्यावर तुम्ही ठरलेल्या शिस्तीत ट्रेड करता आणि भावनिक निर्णय टाळता. योग्य वेळ निवडल्याने थकवा ट्रेडिंग टाळता येतो आणि मानसिक ऊर्जा वाचते. थोडा पण दर्जेदार वेळ दिल्यास परिणाम चांगले मिळतात. वेळेचे शिस्तबद्ध नियोजन भावनांवर ताबा ठेवते. नवीन स्ट्रॅटेजी, तांत्रिक विश्लेषण, रिस्क मॅनेजमेंट याबद्दल शिकत राहा. ज्ञान वाढल्यास आत्मविश्वास वाढतो आणि भावनिक ताण कमी होतो. माहितीअभावी घेतलेले निर्णयच जास्त भावनिक असतात. जितके जास्त शिकाल तितके बाजार तुम्हाला घाबरवू शकणार नाही. शिक्षणामुळे ज्ञानावर आधारित निर्णय घेतले जातात. भावनांऐवजी तर्कशास्त्रावर आधारलेले निर्णय दीर्घकाळ टिकतात. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आउटकमपेक्षा प्रोसेसवर लक्ष ठेवणे. नफा किंवा तोटा यापेक्षा तुम्ही योग्य विश्लेषण करून योग्य पद्धतीने ट्रेड केला का हे पहा. प्रक्रिया योग्य असेल तर दीर्घकाळात नक्कीच नफा मिळतो. प्रक्रियेवर लक्ष दिल्यास भावनांपेक्षा तर्कशुद्ध निर्णय घ्यायला शिकतो. प्रक्रिया सुधारत गेली की नफा आपोआप वाढतो, भावना आपोआप स्थिर होतात.
योग्य प्रक्रिया म्हणजे यशाची शिडी. प्रक्रियेवर लक्ष दिल्यास भावनिक अस्थिरता कमी होते. ट्रेडिंगमध्ये नफा मिळवण्यासाठी तांत्रिक ज्ञान, योग्य स्ट्रॅटेजी आणि भांडवलाची गरज असते, पण त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे भावनांवर नियंत्रण ठेवणे. लोभ, भीती, अधीरता आणि अवास्तव अपेक्षा या चुका घडवतात. शिस्त, risk management, stop loss, journal लिहिण्याची सवय, ध्यानधारणा, योग्य वेळ निवडणे आणि सतत शिकत राहणे यामुळे ट्रेडर मानसिकदृष्ट्या मजबूत राहतो. नुकसान स्वीकारून पुढे जाणे, लहान यशाची कदर करणे आणि प्रक्रियेवर लक्ष ठेवणे हे दीर्घकालीन यशासाठी अत्यावश्यक आहे. शेवटी, स्थिर मन अधिक शिस्तबद्ध पद्धत बरोबर यशस्वी ट्रेडिंग हा सुवर्णनियम आहे.